खरं तर मी स्टेनोकडं चुकूनच आलेली आहे. म्हणजे माझं ग्रॅज्युएशन बी सी एसमधून झालं होतं, म्हणजे ते I T field होती. म्हणजे मी ते केलं तेव्हा कळत नव्हतं काय करायला पाहिजे, पण जेव्हा केलं तेव्हा समजलं त्यात कंपनीमध्ये जॉब असतो. मग वाटलं की गव्हर्नमेंटमध्ये ट्राय करावं. मग ग्रॅज्युएशन नंतर काय करावं कळत नव्हतं. तेव्हा तर ठरवलं होतं की बँकिंग करायचं. मग बँकिंगचे क्लासेस पण बघून आले होते ग्रॅज्युएशन झाल्यावर. पण नंतर दाजींच्या सल्ल्यामुळं इकडे आले स्टेनोकडं. आणि मग सरांच्या लेक्चरला जर आपण एकदा आलो तर आपण हे बंदच नाही करू शकत. म्हणजे सर आल्यावर सरांनी इन्स्पायर पण खूप केलं होतं तेव्हा. आणि सर ते पेमेंटची स्लिप वगैरे दाखवायचे. मग काय आपण मग काय आपण हे बंदच नाही करू शकत. मग त्यानंतर काय म्हणजे तेव्हा चालू होतं मंत्रालयाची ॲड येणार आहे, ॲड येणार आहे, म्हणजे दोन हजार एकोणीस वीसला. मग त्यानंतर कोरोना आला, मग काय पेपरच झाले नाही आमचे सिक्स्टीचे. नंतर दोन हजार एकवीसमध्ये सिक्स्टीचा पेपर झाला आणि डिसेंबरमध्ये एटी हंड्रेडचा पेपर झाला आणि बावीसमध्ये ॲड आली एप्रिलमध्ये. म्हणजे मला जास्त टाईम नाही भेटला याचा अभ्यास करायला मंत्रालयाचा. सात आठ महिने मी प्रीचा अभ्यास केला असेल, पण नशिबाने झाली प्री क्लिअर. नंतर नंतर मग स्किलचा पेपर होता, तेव्हा मग ग्रुप डिक्टेशन घेतलं, त्याला पण टाईम भेटला. म्हणजे असं काही नाही आहे का मी जास्त म्हणजे स्किल होतं माझं जास्त असं परफेक्ट असं काही नाही आहे. प्रीच्या वेळेस आम्ही अभ्यास करायचो तेव्हा तर स्किलचा कधी अभ्यासच केला नव्हता. जेव्हा सुरुवात केली स्किलच्या अभ्यासाला तेव्हा मला स्पीडच नव्हता, पण टाईम पण भेटला आणि सरांनी क्लास घेतले कर्णिक सरांनी, त्यामुळं स्पीड पण पडला. आणि नंतर इंटरव्ह्यू झाला, स म्हणजे ग्रुपमध्ये सगळ्यांनी मॉक इंटरव्ह्यू घेतले, लेक्चर घेतले आणि मग असं इथपर्यंत पोहोचलो. धन्यवाद.